नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण एका जातकासाठी सुंदरकांड वाचत आहोत. शनीची साडेसाती ज्यांना आहे त्यांनी सुंदरकांड वाचावं आणि तुम्हाला जर सती शनीची साडेसाती असेल तर तुम्ही मला संपर्क करा. यामध्ये आपण शनी मंत्र, शनी चालिसा, शनी महात्म, हनुमान चालिसा, भीमरूपी आणि सुंदरकांड या सगळ्या गोष्टींचं वाचन करतो. आणि आता आपण तेहतीसावा सर्ग मारुतीरायाचा वाचतोय. काल मला ऑडिओ त्या जातकांपर्यंत पोचवता आली नाही, अनायसे मला व्हिडिओ काढायसाठी तयार व्हायचं होतं, म्हणून आज म्हटलं सुंदरकांडाचा सुद्धा आपण व्हिडिओ काढूया. जय मारुतीराया, तुझी कृपा असू देत सर्वांवर. शनीचा साडेसातीचा त्रास कोणालाही होऊ देऊ नका. आणि आता सुंदरकांडामध्ये आजचा भाग आलाय. लाल मुखाचा हनुमान अशोक वृक्षावरून खाली उतरला. त्याने मस्तकावर दोन हात जोडून मस्तकावर दोन्ही हात जोडून नम्रपणे सीतेला नमस्कार केला. मग तो मधुर आवाजात सीतेजवळ बोलू लागला, हे कमललोचने देवी, नम देवी तुम्ही कोण आहात? आपण म मळलेले रेशमी वस्त्र का धारण केले आहे? या वृक्षाच्या आश्रयाने आपण उभ्या आहात. कमलपत्रावरून जलबिंदू उघडावे तशी आपल्या नेत्रातून आसवे का गळत आहेत? हे सुंदरी, तुम्ही कोण आहात? सुर, असुर, नाग, गंधर्व, राक्षस, यक्ष, किन्नर यापैकी आपण कोणी आहात का? रुद्र, मरुत, वसू व देवता यापैकी तरी कोणी असावेत असे मला वाटते. चंद्राचा विरह झालेली रोहिणी, पृथ्वीवर आलेली तारका तू आहेस का? सर्व श्रेष्ठ गुणांनी संपन्न अशी रोहिणीच असावीस. वसिष्ठ ऋषींजवळ काही कारणाने तुझे पटले नाही, ते रागावले म्हणून रुसून आलेली अरुंधती तू आहेस का? तुझा पुत्र, भाऊ, पिता किंवा पती स्वर्गस्थ झाला म्हणून तू रडत आहेस का? पण तू का रडत आहेस? तू भूमीवर उभी आहेस, मोठे निश्वास टाकीत आहेस, कोणत्या तरी मानवी राजाने नाम उच्चारित आहेस, मानवी राजाचे नाम उच्चारित आहेस. तुझी देहरचना व लक्षणे पाहता तू देवता नसून कोणी राणी आणि राजकन्या आहेस असे मला वाटते, असे हनुमान म्हणतात. आणि जनस्थानापासून रावणाने अपहरण करून आणलेली सीता जर तू असशील तर तुझे कल्याण असो. मला सर्व सांग, मला जिज्ञासा आहे. आपली दीनता, आपले सौंदर्य, आपला शोक यावरून मला वाटते की तू रामचंद्रांची पत्नीच आहेस. रामचंद्रांचे नाव मारुतीचंदने उच्चारले तेव्हा सीतेला खूप आनंद झाला.
ती त्याला म्हणाली, कपिश्रेष्ठा, पृथ्वीवरील राजांमध्ये श्रेष्ठ सर्व विख्यात शत्रुनाशक दशरथ नावाच्या राजाची मी सून आहे. विदेहराज जनकाची मी कन्या आहे व परमबुद्धिमान भगवान रामाची मी पत्नी आहे. अयोध्येत रामाबरोबर मी बारा वर्ष सुखात राहिले. माझ्या सर्व आशा तेथे पूर्ण होत होत्या. तेराव्या वर्षी रामचंद्रांना य यव यव राज्याभिषेक करण्याचे दशरथ राजांनी ठरविले आणि राजगुरू वसिष्ठांनी त्याची सर्व तयारी केली. त्यावेळी दशरथाची पत्नी क कैकेयीने हट्ट धरला, मी अन्नपाणी घेणार नाही, रामचंद्रांचा अभिषेक झाला तर मी जीव देईन जीव देईन. हे राजा, पूर्वी दिलेले जे वचन आहे ते सत्य करायचे असेल तर रामाला वनवासात जावे लागेल. राजा कै राजांना कैकेयीचा हट्ट ऐकून फार वाईट वाटले. त्यांनी पूर्वी कैकेयीला दोन वर देऊ केले होते, ते आठवून कैकेयीने रामाला वनवासात पाठविले. भर भरताला राज्याभिषेक क असेच मागून घेतले. त्यामुळे दशरथ राजांना फार दुःख झाले. पण राजांनी रामचंद्रांना हे सर्व कळविले. कैकेयीने रामाला प्रत्यक्ष सर्व सांगितले. रामाने आधीच पितृवचन पाळायचे ठरविले. ते प्रत्यक्ष वाणीने त्यांनी बोलून वनवास पत्करला. सत्यपराक्रमी श्रीराम घेत नाही तर देतात. प्राण जायची वेळ आली तरी ते खोटे बोलत नाहीत. अशा प्रकारे हा सुंदरकांडाचा भाग मी रोज थोडा थोडा यूट्यूबला टाकेन की जेणेकरून माझ्या सर्व रसिक श्रवणकर्त्यांना ही पर्वणी होईल. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.